हाय हॅलो नमस्कार. तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या komal waghmode vlogमध्ये. हे शूट फक्त माझ्या मोबाईलमध्ये राहिले, जे बाकीचं शूट केलेलं होतं पूर्ण दिवसाचं सकाळपासून ते मात्र यांच्या मोबाईलमध्ये गेलं. मग फक्त जेवढं होतं तेवढंच या मोबाईलमध्ये आता याच्यामध्ये टाकलेलं आहे. कारण हा चोवीस डिसेंबरचे म्हणजे बुधवारचा दिवस दिवस आहे. स्वराजची होती हाफ डे स्कूल होती. त्यानंतर मग तो आल्यानंतर आम्ही गेलो मग त्याची सायकल व्यवस्थित करण्यासाठी, कारण सायकल आता जवळपास दिवाळीपासून एकाच जागेवर होती, त्यामुळे जरा मग तिला काम निघालं, थोडंसं ऑइलिंग वगैरे करायचं होतं, प्लस पुढची बेरिंग वगैरे गेलेली होती हँडलची, ते सुद्धा टाकायचं होतं. ब्रेकच्या पण वायर जरा खराब झाल्या होत्या वगैरे, त्या सगळ्या गोष्टींची म्हणजे ॲडजस्टमेंट करायची होती म्हणून कवर करण्यासाठी आणलं होतं. त्याचबरोबर मग येताना पंपसुद्धा आणला, कारण कसं इथून जरा जे टायरमध्ये हवा भरायचं जे दुकान आहे ते रोड क्रॉस करून जावायला लागतं आणि मुलांना घेऊन जाणं रिस्की वाटतं मला तेवढ्या लांब. मग ते सुद्धा पंपसुद्धा घेतला मग हवा मारण्याचा. आणि त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर जेवण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. मग डायरेक्ट इथे मी सुरुवात केलेली आहे व्हिडिओला ती दुसऱ्याच दिवशी. दुसऱ्या दिवशी पण नाश्ता वगैरे झाला, देवपूजा वगैरे झाली. त्यानंतर स्वयंपाक करताना मग लक्षात आलं की कालचं तर काही शूट झा राहिलेलंच नाही, तर मग आज आत्तापासून व्हिडिओला करावी सुरुवात म्हणून मग त्यानंतर मग मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. इथे सगळ्यात पहिल्यांदा मी आता भाजी बनवून घेते, कारण सकाळी मुलांना पहिल्यांदा पोहे बनवले होते नाश्त्याला, पोहे वगैरे खाऊन झाले होते आणि मुलांचं चाललेलं आता खेळायचं, कारण त्यानंतर माझी देवपूजा वगैरे झाली. मग आता अर्थात मुलांना भूक लागलेली होती आणि हिंदवीचं चाललेलं मग काय चाललं आहे मम्मी काय नाही. तर आता इथे मी कुकरमध्येच भाजी टाकली पटकन, कारण मुलांना लवकर स्वयंपाक रेडी होईल म्हणून. कारण पूजा करायला घेतलं ना एकदा की मग वेळ जातो आणि पारायणं चालू आहेत ना, त्याच्यामुळे मग मला थोडंफार मग व वाचन वगैरे माळजप वगैरे ह्या गोष्टी होतात, त्यामुळे वेळ लागतो. तर आता इथे हिंदवीला पाहिजे होते बिस्किट्स, मग स्वराजला म्हटलं दे काढून, तोपर्यंत माझा ओला आहे म्हणून त्याला काढायला सांगितलं. तर इथे पाहा त्याला डबाच निघत नाही. मुलं काय करतात आजकालची, त्यांचं खाणंही नाही आणि ताकदही नाही अशी गोष्ट चाललेली आहे. मग त्यानंतर जरा कोथिंबीर वगैरे क कट करून टाकली आणि त्या बिस्किट दिले मुलांना खाण्यासाठी. आणि नंतर मग स्वयंपाक वगैरे सगळं रेडी करून घेतला, चपाती भाजी वगैरे. जरा भाजी थंड होत होती तोपर्यंत बाहेर येऊन बघते तर ह्या पोरांनी असा सगळा पसारा करून ठेवला होता. निर्मल्याची फुलं पिशवीमध्ये भरून ठेव सांगूनसुद्धा स्वराजने काय ते काम केलं नव्हतं आणि सगळा पसारा टाकून बसले होते. हिंदवीचं चाललेलं बिस्किटच खायचं अजून. बेडरूम मग बाहेरचं आवरून बेडरूममध्ये आले तर हिंदवीने काय केलं, खेळण्याचं बास्केट आतमध्ये आणून ठेवलं की तिच्यामध्ये मम्मी परत सगळी खेळणी भरून ठेवेल म्हणून म्हणून बास्केट आतमध्ये आणून ठेवलं. तर तिथे पाहू शकता कपड्यांचा तर अक्षरशः ढीग पडला होता. कपडे भांडी ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. आणि आता इथे मी स्वराजला पहिल्यांदा जेवायला वाढलं आणि नंतर ही भांडी वगैरेही घासायची होते. म्हटलं आधी जेवण करून घ्यावं, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला बरं पडतं. आणि हे शेगडे आता छान झालेले, म्हणजे ते जे मी अर्बन अर्बन वाईब्सचे जे प्रोडक्ट दाखवले त्यानेच मी शेगडी साफ करते, खूप छान अशी निघते शेगडी. आणि सगळं झाल्यानंतर मग थंडीचा इफेक्ट आता चेहऱ्यावर दिसायला लागला होता, मॉइश्चरायझर लावण्याची आता गरज आहे जास्त. तर मग बाकीचे कपड्यांचे वगैरे घड्या घातल्या, सगळं आवरलं. हिंदवीची खेळणीसुद्धा तिच्या बास्केटमध्ये भरले. हे बास्केट थोडंसं तुटलेलं आहे, हे स्वराजच्या वेळेसचं बास्केट आहे, म्हणजे स्वराज झाला त्यावेळेस घेतलेलं. त्याचे कपडे वगैरे नॉर्मली छोटं काय साहित्य असेल ते ठेवण्यासाठी. हॉलमधलं पण सगळं आवरून घेतलं, निर्माल्य वगैरे, त्याचबरोबर टेबल क्लीन करून घेतला. आणि ते हिंदवीचं चाललेलं आहे बाहेरच्या मुलांशी गप्पा मारायचं. आमच्या समोरच एक टेरेस आहे, म्हणजे ती बिल्डिंग छोटी आहे दोन माळ्याचीच, तर तिथं टेरेस आहे, त्या टेरेसवर मुलं येतात, तर त्यांच्याशी गप्पा मारत बसते. त्यानंतर मग मी घेतलं माझं पोथी वाचायचं काम होतं ते का सगळं करून घेतलं मग मी. आणि नंतर मग उमेशचा फोन आला की आज सुट्टी आहे, कुठे जाणार आहेस का? तर म्हटलं नाही जाणार आहे, मुलांना गार्डनला न्यायचा प्लॅन होता, पण म्हटलं मग चल आपण मॉलला जाऊया.
त्रिशा, पिलू कुठे आहे?
तर मग तिथून मग आता आला होता मी मॉलमध्ये.
हाय करा, हाय करा, हाय करा. ए पिलू, हाय करा. हा चला तू.
त्यानंतर जरा इकडे तिकडे फिरून झालं आणि नंतर थोडंसं फोटोशूट झालं जरासं इकडे सांताक्लॉजसोबत वगैरे, कारण इथे डेकोरेशन वगैरे छान केलेलं होतं, तर तिथे थोडेसे फार फोटो वगैरे जरासं झाल्यानंतर मग आम्ही गेलो वर वरच्या सेक्शनमध्ये. म्हणजे
हा ब्लॉग. आता आम्ही चाललेलो आहोत. पोरांना दिसू दे लागतं ते. मनू, सोनू,
त्रिशाला तर या स्टेप्सवर मजाच वाटत होती अक्षरशः. ती माझ्यासोबत येऊन परत उमेशसोबत वगैरे आली. आणि त्याच्यानंतर परत काय झालं त्या दोघांचं, हे स्वराज आणि त्रिशा परत एकदा त्या स्टेप्सवर गेले आणि परत वरती आले, असं त्या दोघांचं तिथेच खेळणं चालू चाललेलं झालेलं होतं.
ए चलो चिल्लर पार्टी चलो.
थोडंसं फिरल्यानंतर म्हटलं पहिल्यांदा मुलांना खाण्यासाठी नेऊया, कारण थोडंसं ब्रेकफास्ट झालं, थोडंसं लाईट काय खाणं झालं की मुलंही फ्रेश होतात आणि नंतर मग थोडंसं खेळणं वगैरे झाल्यानंतर डायरेक्ट घरी जाऊया असं ठरलं. सगळ्यात पहिल्यांदा मग आम्ही टेबल बघून पहिल्यांदा चेअर वगैरे गोळा करेपर्यंत उमेश आला म्हणजे घेऊन.
कोणीतरी आणखीन एकाने जायला पाहिजे. जाऊ काय मी आणायला? मला ना माहित. ये इकडे बसायला.
इथे कुणाला व्हेज पाहिजे होतं तर कुणाला नॉनव्हेज. त्रिशाला नॉनव्हेजमध्ये हवं होतं आणि आम्हाला व्हेजमध्ये.
तिने बर्गर पण नाही खाल्लाय ना, तिने आईस्क्रीम पण नाही खाल्ली, गणूला चारत बसलेले.
इथे मग दीपालीचं चाललेलं, एक वेळेस हिंदवीला चारायचं, एक वेळेस इशूला चारायचं, असं करून चाललेलं होतं. हिंदवीने तर नंतर आईस्क्रीम भेटल्यानंतर आईस्क्रीमवरच ताव मारला.
मी दोन चिली पिली माझ्या पैसे. चला.
त्यानंतर इथून पुढे मग आता म्हटलं डायरेक्ट मुलांना गेम खेळायला नाही होतं. इथे गेमच्या इथे आल्यानंतर खूप असे गेम आहेत जे काही माहितीही नाहीत असेही गेम आहेत. तर इथे आल्यानंतर म्हणजे खूप वेगवेगळं बघायला मिळतं.
त्याच्यामध्ये
ते आताच्या मुलांना गेम कसं खेळायचं माहिती नसलं तरी सगळं मात्र करून बघायचं असतं. ते ह्याचं चाललेलं समर्थाचं की हाताने प्रेस करून बघत होता बोटाने एक एक गोष्ट की हे केल्यानंतर हे तरी होईल असं त्याला वाटत होतं. पण कसं ह्या मुलांना विदाऊट कुपन म्हणजे खेळायला देत होतो आम्ही, म्हणजे खेळा काय खेळायचं, कारण ह्यांना कुपन मारूनसुद्धा काही गोष्टी म्हणजे यांना एवढं समजण्यासारख्या नव्हत्या. मग जसं होईल तसं त्यांना एन्जॉय करायला फक्त मिळालं बस झालं वाटत होतं. तर मग तसंच आम्ही त्यांना करून देत होतो. मुलं जिथे जाईल तिथं ते करत होते आणि मग एक एका दोन ठिकाणी बसवलं त्यांना आणि बाकीच्या गोष्टींना मग नंतर मग परत हे पाहू शकता इथे दिलेलं त्यांना खेळायला, पण ते सगळं खेळून झाल्यानंतर पण चाललेलं ह्या दोघांचं खेळायचं आणखीन. त्यानंतर स्वराज आला आणि त्रिशा आली, त्यांचंही चाललं तेच. पण हे खेळून झाल्यानंतर मग इथे मुलांना उभं केलं आणि स्वराज आणि त्रिशा राहिले बंपर कारसाठी उभे इथे. स्वराजला तर खूप दिवसापासून बंपर कारमध्ये बसायचं होतं. गेल्या वर्षी आम्ही सीवूडच्या गार्डनमध्ये गेलेलो होतो, तिथेही बंपर कार होतं, पण तिथे ट्वेल्व इयर्सच्या मुलांनाच ट्वेल्व इयर्सच्या पुढच्या मुलांना अलाउड आहे. तर त्यासाठी त्याला इकडे यायचंच होतं. तर त्याला खूप मजा वाटते हे बंपर कारमध्ये. तर तो सगळ्यात पहिल्यांदा पळत जाऊन बसला, यासाठी तो खुशच होता तो. आणि इथे पाहू शकता आता बंपर कारमध्ये बसलेले आहेत आणि आता एन्जॉय चाललेलं आहे त्यांचं. इथे म्हणजे सीट बेल्ट वगैरे हे स्वतः तिथले लोकं लावून वगैरे देतात, ते एक बरं आहे, कारण सगळ्या गोष्टी डायरेक्टली काहींना माहिती असतात, काहींना माहिती नसतात. तर सीट बेल्ट वगैरे लावून झालं आणि त्यानंतर मग झालं त्यांचं सुरू रायडिंग. ते तिघे तिकडे छान एन्जॉय करत होते, पण या तिघांचं म्हणजे हिंदवी, त्याचबरोबर ईशा आणि समर्थ यांचं इथं रडून गोंधळ चाललेला, कारण त्यांनाही खूप खेळायचं होतं. त्यांनाही वाटत होतं आम्हीही कारमध्ये जावं, तर त्यासाठी त्यासाठी त्या तिघांची रडारड सुरू होती, मला जायचे मला जायचे असं करून चाललेलं होतं. पण आम्ही त्यांना सांगितलं की बाबा इथे छोट्या मुलांना अलाउड नाही करत आहे, पण यांना तेही समजत नव्हतं.
जा जा जा.
ज्ञानू म्हणजे गेमचा कंटाळा यायला लागला. काय म्हणू, काय मिळालं बघू म्हणू, म्हणू दाखव.
तर आता या एका खेळण्यासाठी ह्या दोघांची चाललेले भांडणं की मला पाहिजे म्हणून. तिथून पुढे आल्यानंतर स्वराजला बसवले तर कार रेसिंग गेममध्ये आणि त्रिशाही बसलेली, या दोघांना इथे बसवलेलं आहे. आता त्यांना गेम स्टार्ट करून दिला तर ह्या पाठच्यांचं म्हणजे ह्या छोट्यांनाही वाटत होतं की आम्हालाही कार चालवायला मिळावी म्हणून ह्या छोट्यांचंही चाललेलं पुढे.
दोघांचा पण काढते. त्यांचे चेहरा तर मनूला बघा. विन झालं, संपलं, विनर झालं. चला.
गेम वगैरे झाल्यानंतर म्हटलं आता सात वाजलेले, चला घरी जाऊ, कारण घरी आल्यानंतर पण बाकीचा स्वयंपाक वगैरे या गोष्टी होत्या. त्याचबरोबर माधुरीच्या घरी जायचं होतं, कारण तिच्या घरी होतं आज महालक्ष्मीचं उद्यापन, कारण काय कारणामुळे तिने गेल्या गुरुवारी केलं नाही. आणि येईपर्यंत इथे समर्थ झोपलेला होता, मग समर्थला असं झोपेतच घेऊन चालले होते. तर इथे त्रिशाला म्हटलं थांब जरा आपण जाऊयात. आणि त्यानंतर मग इथे घरी पोचलो आम्ही. घरी पोचल्यानंतर पहिल्यांदा समर्थला झोपवलं, त्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे केलं. तोपर्यंत माधुरीने बाकीची सगळी तिची तयारी करून ठेवलेली होती. मग आता इथे सगळ्यात पहिल्यांदा मग महालक्ष्मीला हळदी कुंकू वगैरे वाहिलं, त्याचबरोबर नमस्कार वगैरे केला. तर तिने छान अशी पूजा मांडलेली आहे, पाहू शकता. तर अशा प्रकारे उद्यापनाचीही तयारी करून ठेवलेली होती, म्हणजे पुस्तकं वगैरे बाजूला काढून ठेवलेली, फळं वगैरे. त्याचबरोबर इथे हळदी कुंकू वगैरे लावून झाल्यानंतर माझ्यासोबत दीपाली होती, तर दीपालीने सुद्धा हळदी कुंकू वगैरे लावलं देवीला आणि नमस्कार वगैरे केला आम्ही दोघींनीही. मग त्यानंतर मग आम्हाला थोडीशी खीर दिली माधुरीने खाण्यासाठी, जी तिने सुवासनांसाठी बनवलेली होती.
हम्म, हम्म.
त्याला आपल्याच माणसाच्या विरोधात उभं राहावं लागतं.
वरती अर्ध धरायचं मग.
काय? या पार्थने त्याच्या मागचं महाभारत भोगलंय.
आणि त्यातच मेलाय.
माधुरीची फ्रेंड आहे, त्याचबरोबर आमची ही आता येऊन जाऊन फ्रेंड झालेली ही सई आहे. तर मग तिचा हे व्हिडिओ थोडाफार शूट केलेला आहे. ती पण आली होती तिच्या मुलाला घेऊन. तिचे हळदी कुंकू वगैरे वाहत होती, थांबा थांबा बोलत होते, पण आम्हाला घाई होती कारण आम्ही मुलांना आलेलो होतो गाडीमध्येच ठेवून पटकन येऊ म्हणून. ते इथे हा तिचा मुलगा आहे. तर तिच्या मुलाला म्हणजे असं म्हटलं गोलू मोलू बोलले की हसायला येतं. तर त्यानंतर इथे चाललेलं माझा चेहरा सुजलाय की काय असे मी म्हणत होते. गाडीत आल्यानंतर या मुलींचा असा गोंधळ चाललेलाच होता. तर आता नंतर पोचलो आम्ही घरी. घरी आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा स्वामींना दिवा आणि आरती करून घेतली.
ह्याच्यातच हे काय मिळालं.
त्यानंतर हे खेळणं ओपन केलं, जे मिळालेलं त्याच्यामध्ये हे खेळणं निघालेलं आहे.
कसं आहे बघू, दाखव म्हणून. कसं आहे?
तर आता हे चाललेलं दोघांचं बघायचं. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ झाला आहे.
काय आहे दाखव.
कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.